तुकाराम महाराजांचं चरित्र असेल, गौतम बुद्धांचं चरित्र असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र असेल, या चरित्राचे बाबासाहेब अतिशय चंचल हुशार असल्यामुळे टिळककर गुरुजी होते त्या ठिकाणी, आगरकर गुरुजी होते, त्या गुरुजींच्या बाबासाहेब नेहमी स्मरणात राहत. आणि म्हणून स्थानिक आमदारांच्या हस्ते बाबासाहेबांचा सन्मान झाला. या सन्मानाच्या वेळेस मी आनंदी होऊन गेलो आणि ते पुस्तक दिलं एकोणीसशे आठ मध्ये. त्याचा अभ्यास करत करत सामाजिक जीवनात कोणते बदल केले पाहिजे, काय केलं पाहिजे असा अभ्यास सुरू केला. त्यानंतर बाबासाहेबांनी आमच्या सरांनी सांगितलं, कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी पीएचडीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर ते लंडन.
दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते लिहिले भारतीय संविधान, चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, मनुस्मृतीचे केले दहन, सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदाप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. कोण होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्याच्या सर्वसामान्याचा, ब बदल समाजात घडून आणणारे, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, ड डगमगले नाही संकटे आल्यावर. डॉक्टर बाबा मुळातच शिक्षणाची आवड असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी B A A M B master of science D Litt पदव्या प्राप्त केल्या. शिक्षण म्हणजे वाघिणीचे दूध आणि जो प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे मौलिक विचार ते त्यांनी सांगितले. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक भीमराव रामजी आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता. होते अंधारातले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, पुसण्या त्याचे अश्रू देण्या दीन दलितांना नवजीवनी अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचे नाव. अशा या महान मानवाचा युगप्रवर्तक शतकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. आंबेडकरांना वाचनाचा छंद भारतीय आसमंत निर्मितीचा आसमंत ठरला, यात ती मात्र शंका नाही. ये देश किस रामायण किस गीत से नहीं चलता, ये देश मेरे डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के बनाए हुए संविधान से चलता. कि आपकी तारीफ कैसे करूं बाबा साहब, सारी दुनिया का इतिहास पढ़ा है, मेरे शब्दों में इतनी सजो नहीं है, लेकिन आप जैसा कोई नहीं है. राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तू कुळाचा भिकारी आता आली या बालदारी, तू कुळाचा भिकारी आता आली या बालदारी, या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जया भीम, पंचपक्वान खाणाऱ्या कधी तोंडात जया भीम, शिळा तुकडा चारला त्यानं करतोय सलाम, शिळा तुकडा चारला त्यानं करतोय सलाम. तुला मुबाच नव्हती रा कुठं मंदिरचा वाडीला, तुला मुबाच नव्हती रा कुठं मंदिरचा वाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. ला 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 ला. मोठा साहेब झालास बापाला विसरलास, मोठा साहेब झालास बापाला विसरलास, गेला असता स्मशानी असता मग तू वेड्या, गेला असता स्मशानी असत मग तू वेड्या, आता विडीला काडीला असत मग तू वेड्या. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तुला भीमान माणूस केलं, तुझ्यासाठीच श्रम वेचिल, तुला भीमान माणूस केलं, तुझ्यासाठीच श्रम वेचिल. नको विसरू भीमाचे मोल, बोल गर्वाने जय भीम बोल. नको विसरू भीमाचे मोल, बोल गर्वाने जय भीम बोल. भीम कार्यात जाणारा कधी वेळ न दवडीला, भीम कार्यात जाणारा कधी वेळ न दवडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
माननीय देठे सर, त्याचप्रमाणे आपले आरोटे सर, चव्हाण सर यांनी केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणत असेल की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध जे पिणार ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ह्या जयंतीच्या निमित्ताने आपण एक प्रेरणा घ्यायची आहे की आपले जे शिक्षण आहे ते आपण अर्धवट सोडायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या उक्तीप्रमाणे त्यांचे विचार, त्यांच्या विचाराचं आचरण आपल्या जीवनात जर आपण केलं तर खऱ्या अर्थाने ती जयंती आपण इथं साजरी केली असं मी म्हणतो. म्हणून आपण हे शिक्षणाचं हे जे अमृत आहे ते आपण प्राशन करत राहा आणि आपल्या जीवनामध्ये आपण निश्चितच एक दिवस स्वतः सुद्धा बाबासाहेब बना, हीच अपेक्षा या जयंतीच्या निमित्त तुमच्याकडून ठेवतो. पुनश्च एकदा त्या महामानवाला विनम्र अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सामाजिक कार्यकर्ते आयुष्यमान गौतम शिंदे साहेब आणि आमच्या शिंदेताई यांनी मुलांना बिस्किटचे वाटप करण्यात येत आहे.
आभार मानून काय मोती जावं लागेल. अध्यक्ष घ्या दोन मिनिटं, चला आता.
यानंतर
हॅलो. हा, दोन मिनिटं समोर.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय.
ठिकाणी आपण साजरे करत आहोत. तर या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते गौतम शिंदे साहेब, भास्कर शिंदे, आनंद त्रिभुवन साहेब, नवनाथ, आपल्या शिंदेताई हे सर्व या ठिकाणी आले. यांनी त्यांच्याच प्रेरणेने आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किट हा खाऊ या ठिकाणी देण्यात देण्यात आलेला आहे. तरी शाळेच्या वतीने व संस्थेच्या वतीने मी आभार मानतो. या कार्यक्रमातून सर्व विद्यार्थ्यांनी एकच लक्ष ठेवायचं आहे. सर्व मान्यवरांनी आपल्याला सूचना दिलेली आहे, प्रत्येकाने काय केलं पाहिजे, शिकलं पाहिजे. शिकून माणूस मोठं होऊ शकतो, आहे का नाही? बाबासाहेबांनी जे करून दाखवलं त्यांचे विचार आपण आत्मसात करावे आणि शिक्षण घेऊन पुढे मोठं झालं पाहिजे. मुलींना सुद्धा माझी एक सूचना आहे, आपण काय करतो, अर्ध शिक्षण सोडतो, कोणी आठवीला कोणी सातवीला, मग त्या शिक्षणाचा काय उपयोग होतो? तर आपल्या शाळेत जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांनी पुढील महाविद्यालय शिक्षण सुद्धा घेतलं पाहिजे आणि पुढे आपल्या शाळेचं, आपल्या देशाचं नाव आपण उज्ज्वल केलं पाहिजे. आपण म्हणतो शिकण्यासाठी पैसा पाहिजे, पण पैशाची आवश्यकता नाही. तुम्ही जर अभ्यासामध्ये जास्त मार्क पाडले तर तुम्हाला फुकटमध्ये मेरिटमध्ये आपला कोणत्याही महाविद्यालयाला वरिष्ठ शिक्षणासाठी सुद्धा आपला नंबर लागतो आणि त्यासाठी शासनातर्फे अनेक प्रकारच्या शिष्यवृत्ती दिल्या जातात. त्या शिष्यवृत्तीमध्ये आपली परीक्षा फी माफ होते, आपले कॉलेजची फी सुद्धा या ठिकाणी माफ केली जाते. याचा आपण सर्वांनी फायदा घेऊन आपलं शिक्षण चालू ठेवावं आणि पुढे मोठं व्हावं ही त्या ठिकाणी मी सर्वांना.